ज्या मान्सूनची राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा असते तो मान्सून यंदा चौदा दिवस आधीच महाराष्ट्रात दाखल झाला आहे. मे महिन्यातच राज्यात मान्सून येण्याची ही सोळा वर्षातील पहिलीच वेळ आहे. मान्सून अगोदरच दाखल झाल्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होतंय. शेतातील माल जागेवर अडकून पडलाय. त्यामुळे या मान्सूनमुळे फायदाऐवजी नुकसानच जास्त आहे अशी ओरड शेतकऱ्यांमधून होत आहे. सात जून रोजी येणारा मान्सून तब्बल चौदा दिवस अगोदरच आला आहे. Solapur जिल्ह्यात परतीचा मान्सून येत असतो. अगोदर आलेल्या पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले. ओला दुष्काळ पडावा तसा जिल्ह्यात एकशे पासष्ट मिलीमीटर पाऊस झाल्याने शेती पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
आणि जर पाऊस जर दरवर्षी हिशोबावर आला असता का तर मग काहीच वाटलं नसतं ना. पण ते अगोदर पडल्यामुळं नुकसान. आता ह्या शेंगा आहेत तुम्ही बघतात, शेंगा एक एकर शेंगा ह्याला कमीत कमी साठ सत्तर किलो बी आहे. सत्तर किलो बियामध्ये आता ह्या- ही जर उगवायला लागली तर ह्याचं काय व्हायचं? फायदा होणार का तोटा होणार?
तोटा होणार.
हां, जागेला वापायला लागली आता सध्या.
जाग्याला वापरणार.
तुम्ही बघू शकता, उपसून सुद्धा बघू शकता, तो वापायला लागली शेंग.
मुळात जो मान्सून आहे तो पंधरा दिवस अगोदर म्हणजे सोळा वर्षानंतर प्रथम Solapur जिल्ह्यामध्ये मान्सून दाखल झाला आहे. सात मे रोजी येणारा मान्सून, सात जूनला येणारा मान्सून आता पंचवीस मेला हा दाखल झाला आहे. Solapurमध्ये परतीचा पाऊस असतो. मान्सून दाखल झाल्यानंतर परतीचा पाऊस Solapurात येत असतो. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी मोठा पाऊस पडत असतो, परंतु सुरुवात Solapur जिल्ह्यापासून झाली. Solapurमध्ये काल एकशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जरी नोंद एकशे पासष्ट मिलीमीटरची झाली असेल तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायची असेल तर त्याला कमीत कमी शंभरपेक्षा जास्त मिलीमीटर पावसाची नोंद असावी लागते. परंतु गेल्या वर्षी दोनशे सोळा मीटर पावस मिलीमीटर पावसाची नोंद आणि आत्ता एकशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली असली आहे तरी शासन Solapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे.